शिर्डी श्री साईबाबांच्या मंदिरात वर्षभर विविध उत्सव साजरे होत असतात. आता ह्या उत्सवामध्ये शिर्डी परिक्रमेची भर पडली असून दरवर्षी तेरा फेब्रुवारीला होणारा हा सोहळा वर्षानुवर्ष भव्य दिव्य होत असून श्री साईबाबांच्या ह्या ऐतिहासिक परिक्रमा सोहळ्यासाठी अनेक जण आपल्या आपल्या परीनं योगदान देत बाबांचा प्रचार आणि प्रसार करत असतात. शिर्डी परिक्रमा महोत्सवाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार आणि त्यांच्या संचालक मंडळाच्या वतीने यावर्षी अनोखा कल्पना समोर आली असून श्री साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या वाहनांना शिर्डी परिक्रमा महोत्सव नावाचे स्टिकर चिटकवून शिर्डी परिक्रमा देशभरात पोहोचवण्याची अनोखी संकल्पना या निमित्तानं सोसायटीच्या वतीने राबविण्यात आली आहे. आज या स्टिकरचं अनावरण श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपकार्यकारी अधिकारी Bhimraj Darade, chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, सर्व संचालक मंडळ तसेच ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे अजित पारेख व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम साईराम. शिर्डी परिक्रमा महोत्सव जो आहे तो तेरा फेब्रुवारीला संपन्न होत आहे. अ, त्या उत्सवाची अ, तयारी जी आहे ती Shirdi green and clean Shirdi foundation, Shirdi ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थांच्या वतीने अ, जोरात चालू आहे. अ, या महोत्सवाची जी आहे ती प्रसिद्धी व्हावी म्हणून श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने अ, जे भक्तांची वाहनं या ठिकाणी येतात त्या वाहनावर लावण्यासाठीचं एक स्टिकर जे आहे अ, ते त्यांनी तयार केलेलं आहे. हे निश्चितच अ, चांगली बाब आहे आणि बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी यामुळे निश्चितच अ, पणे मदत होणार आहे. मी सोसायटीचे चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ओम साईराम. शिर्डी परिक्रमा महोत्सव दोन हजार सव्वीसच्या तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि यावर्षी श्री साईबाबा एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन माननीय विठ्ठलजी पवार व त्यांचे सर्व सहकारी यांनी एक अभिनव कल्पना या निमित्तानं घेऊन आलेले आहे. शिर्डी शहरात साई भक्तांच्या मोठ्या प्रमाणात वाहनं येतात, ते साई दर्शन घेऊन आनंदी होऊन परत जातात. तर परत जाताना त्यांच्या गाडीवर एक शिर्डी परिक्रमा महोत्सवचं जर स्टिकर असेल तर या निमित्तानं बाबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार होण्यास खूप मोठी मदत होणार आहे. आपण ब- जाणतोच की शिर्डी परिक्रमा महोत्सव हा खूप मोठा होत आहे आणि त्याचं आमंत्रण वर्षभर साई भक्तांना मिळावं या उदात्त हेतूनं त्यांनी ही कल्पना राबवलेली आहे. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण शिर्डीकरांनी देखील आपापल्या व्यवसायाचं, प्रतिष्ठानाचं नामोल्लेख करून अशा प्रकारची स्टिकर छापावी आणि जास्तीत जास्त वाहनांना जर आपण ती स्टिकर लावली तर निश्चितप्रमाणे साईबाबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार होण्यास मदत होणार आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आपापल्या व्यावसायिक प्रतिष्ठानाची नावं त्या स्टिकरवर छापून अशा प्रकारची स्टिकर बनवून घ्यावी आणि जास्तीत जास्त वाहनांना लावून याचा प्रचार आणि प्रसार करावा अशी ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीनं मी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.